Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांचा एक धक्कादायक प्रताप समोर आलाय. विधानसभा निवडणुकीत आपल्याच पक्षाला बहुमत मिळणार या आशेवर त्यांनी सरकारी पैशातून एक दोन नव्हे तर तब्बल बावीस लँड क्रूझर गाड्या खरेदी केल्या होत्या. एवढेच नाही तर या गाड्या खरेदी केल्याची माहिती कुणालाच नव्हती. नव्याकोऱ्या गाड्या लपवून ठेवण्यात आल्या होत्या. केसीआर यांच्या या खरेदीची माहिती खुद्द तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनीच दिली आहे. बुधवारी मीडियाशी बोलताना रेड्डी यांनी ही पोलखोल केली. विधानसभा निवडणुकीआधी केसीआर यांनी बावीस लँड क्रूझर गाड्या खरेदी केल्या होत्या. मुख्यमंत्री झाल्यानंतर पुढचे दहा दिवस या गाड्यांबाबत आपल्यालाही माहिती नसल्याचे रेड्डी यांनी सांगितले. केसीआर यांनी खरेदी केलेल्या गाड्या लपवून ठेवल्याचा आरोपही मुख्यमंत्र्यांनी केलाय. बावीस गाड्या घेऊन त्या विजयवाडा येथे लपवून ठेवल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितले. शपथविधी झाल्यानंतर या गाड्या बाहेर काढायच्या असा विचार होता. निवडणुकीत पराभव झाल्यानंतर केसीआर घरी गेले. त्यांनी गाड्यांबाबत कुणाला सांगितले नव्हते. ही सरकारी मालमत्ता आहे अशी माहिती मुख्यमंत्री रेड्डी यांनी दिली. दरम्यान केसीआर यांच्या भारत राष्ट्र समितीने सरकारच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी शॅडो टीम तयार करण्याचा निर्णय घेतलाय. त्यावर प्रतिक्रिया देताना शॅडो टीम कशासाठी असा सवाल रेड्डी यांनी केला. विरोधी पक्ष विधानसभेत सरकारच्या निर्णयावर चर्चा करू शकते, ते अनेक गोष्टी सुचवू शकतात, मग शॅडो टीम कशासाठी असे रेड्डी यांनी सांगितले. कालपर्यंत तुम्ही मंत्री होता, मंत्री असताना तुम्ही काम केले नाही, आता किमान शॅडो मंत्री म्हणून काम करावे. पराभूत झाल्यानंतर अनेक जण भीतीतून असे बोलत असतात, त्यामुळे आम्ही त्याला चुकीचे समजत नाही असे टोलाही रेड्डी यांनी लगावला.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.